हेडक्वार्टरमध्ये सुरू केलेले आहे. खास करके अभी 3-4 दिन से ये कंप्लीट फ्री हेल्थ कैंप ये हमारे कैंपस में चालू है. हमारे साथ डॉक्टर रवि गुरुजी इधर हमारे साथ आए और उनका पूरा टीम, डॉक्टर हेमंत जी, डॉक्टर आरती जी और उनके मिसेस और उनके बेटी. तो इधर इसका बेसिक इन्फॉर्मेशन आपको बताऊंगा, बाकी डिटेल्स डॉक्टर रवि जी आपको बताएंगे. इसमें क्या है कि ये ऑक्यूपेंचर थेरेपी है और ये हमने क्यों शुरू किया, क्योंकि हमारे फर्स्ट पुलिस में पुलिस और अधिकारी और कर्मचारी को बहुत स्ट्रेस रहता है और फैमिली में डिस्टर्ब रहता है, काम रहता है. एंड जब भी उनका मैं देखता हूँ कि बहुत सारे लोग सिक में रहते हैं और कुछ लोग एबसेंट रहते हैं, कुछ लोग काम नहीं कर सकते, तो ऐसे बहुत सारे केसेस हमारे पास आ रहा था, जो हमने 2-3 ऐसे मेडिकल कैंप्स किए, बट उसका जो इम्पैक्ट होना चाहिए उतना इम्पैक्ट नहीं था. तो मेरे को doctor Ravi ji like 1.5 month back हमारा परिचय हुआ. मैंने खुद उनके थोड़ा ट्रेनिंग लिया, फिर मैंने समझा है कि क्या इसका टेक्नोलॉजी है, कैसे इनका इफेक्ट पड़ता है. तो हमारे रिक्वेस्ट में रवि जी हमारे साथ 4 दिन से इधर है और इसका पुलिस में हमने फर्स्ट 2-3 दिन पुलिस के लिए रखा एंड इतना अच्छा रिस्पॉन्स सभी से आ रहा है. तो हमने ऑलमोस्ट कल 1000 के ऊपर पेशेंट्स आए थे एंड 99% लोगों को, लाइक 100% लोगों को ही फ़ायदा, इमीडिएट रिजल्ट दिख रहा है. कुछ लोगों को ये आँख नहीं दिख रहा था, वो हमारे पास इधर लड़का बेटा है, उनको 3 फीट के ऊपर नहीं दिख रहा था, अभी उसको 7 ते 8 फीट दिसायला सुरू झालं आहे और भरपूर लोकांना पण असं जाणवले आहे. तर मी सगळं पत्रकार माध्यमातून सगळ्यांना अपील करतो की आणखी शुक्रवारीपर्यंत हे फ्री कॅम्प आहे, सगळ्यांनी याचा लाभ घ्यावी. अभी मैं डॉक्टर रवि जी को रिक्वेस्ट करता हूँ कि आप आपका जर्नी, आपका मेडिकल नॉलेज और इसका क्या इफेक्ट है, आप सभी को बताइए. हिलू नको.
I request Mr. Hemant To translate all the lines I say line by line in Marathi so that all the people will come to know what I am saying.
हाँ?
Okay. I am a hereditary Siddha physician from Tamil Nadu.
Photographer को लेने का.
मी तमिळनाडूच्या सिद्धा हा एक प्रकारची एक सिद्धा मेडिसिन एक प्रकारची एक, जसं आपल्याकडे आयुर्वेद आहे, आयुर्वेद आहे, ॲलोपॅथी आहे, तसं सिद्धा मेडिसिन हा एक वेगळा आपल्या आयुर्वेद म्हणजे याची उपचार पद्धतीचा एक भाग आहे.
हॅलो.
त्याचा मी फॉलोअर आहे आणि ते पुढे त्यांच्या वंश परंपरेने जे चालत आलेलं सिद्ध आहे त्याचं प्रॅक्टिस करतात गुरुजी.
At the age of 37, I learned this acupuncture art and went to Sri Lanka and had a special training, started treating people. I have 33 years of experience in this field.
वयाच्या 37व्या वर्षी मी श्रीलंका येथून ॲक्युपंक्चरचं ट्रेनिंग शास्त्रशुद्ध पद्धतीने घेतलं आणि 33 वर्षाचा माझा ॲक्युपंक्चर या विषयामध्ये अनुभव आहे.
And subsequently, I learned this small needle therapy founded by Professor Park Jae of Korean. And I was doing that. I was giving treatment using the Sujok acupuncture system, small needle therapy. And both are the experts in Sujok needle therapy.
Professor park जेऊ जे सुजोग थेरपीचे म्हणजे प्रणेते आहेत, त्यांच्याकडून मी ही कोरियन थेरपी आहे. प्रोफेसर पार्क जेऊ हे कोरियन जे फिलॉसॉफर होते, त्यांच्याकडनं यांनी सरांनी त्यांचे म्हणजे त्यांचे डायरेक्ट शिष्य आहेत. आता प्रोफेसर पार्क जेऊ नाही आहे, 2010 साली त्यांचं डिमाईज झालेलं आहे आणि त्यांच्याकडनं ही स्मॉल निडल थेरपी जी आहे ती मी शिकलो आहे. आणि आता आम्ही दोघे सुद्धा इंटरनॅशनल सुजोग असोसिएशन कोरियाचे प्राध्यापक आणि मेंबर आहोत. आम्हाला त्याचा अभिमान आहे.
And after practicing for certain years, due to my spiritualism, due to my chanting, I got new methods from Kalima directly, and I was utilizing it, and I was teaching all over India.
कालिमाचा मी उपासक आहे आणि कालिमाला ज्या वेळेला मेडिटेशन करताना कालिमाने ज्या ज्या मला मेथड्स दिल्या, ज्या ज्या उपचार पद्धती दिल्या, त्या मी सगळ्यांना निस्वार्थ भावनेने शिकवत आहे आणि शिकवणार आहे इथून पुढे सुद्धा.
After 30 years of experience, I found many persons are fearing, getting fear for needling, and some patients after needling they will become unconscious.
30 वर्षाच्या माझ्या अनुभवातनं मला असं निष्पन्न झालेलं आहे की बऱ्याचशा लोकांना सुई लावण्याची भीती आहे आणि सुई लावल्यानंतर एक मेडिकल टर्म आहे सिन्कोप, तो झाल्यानंतर त्यांना असे घेरी चक्कर येणे असा प्रकार होतो, म्हणून त्याला पॅरलल पद्धतीचा विचार करायला सुरुवात केली गुरुजींनी.
And I prayed Kalima, give me a method the people should not fear, and that must be equal powerful to acupuncture. In this way, acupuncture is not inferior. I used Sri Chakra acupuncture system and cured thousands of people.
During corona.
कुठलंही हिलिंग करताना जर आपल्या जो व्यक्ती आपल्याला हिलिंग करते त्याच्याप्रती जर आपली भीती असेल तर ती उपचार पद्धती आपल्याला लागू होत नाही. म्हणून गुरुजींनी कालीमाला आवाहन केलं आणि प्रार्थना केली की मला असं काहीतरी अस्त्र दे की ज्याच्यातून मी विदाऊट भीती अतिशय श्रद्धेने आणि एकदम हॅपी राहून त्याला आपण ट्रीटमेंट घेऊ शकू. म्हणून त्यांनी श्रीचक्रा ॲक्युपंक्चर आणि ह्या सगळ्या इतर उपचार पद्धती या विदाऊट नीडल याचा अभ्यास चालू करून त्या प्राप्त केल्या.
During Corona period, Kalima, she gave me a method by name Brahmastra. Just from here to here, 10 points. We have to select one point and use the single needle therapy. It cured many, saved many thousands of corona people all over India. This method I taught online only, not directly.
Corona काळामध्ये वज्रा ही जी उपचार पद्धती आहे त्याच्यामध्ये क्रॉस पद्धतीमध्ये 10 पॉईंट्स, 12 पॉईंट्स चेक केले जातात आणि त्याच्यातनं उपचार पद्धती केली जाते. करोना काळात सुद्धा माझा प्रवास थांबला नाही. ऑनलाईन पद्धतीने मी शिकवलं आणि त्यापुढे तो प्रवास कंटिन्यू राहून हजारो लोकांना त्याचा फायदा मिळवून दिला, याचा मला अभिमान आहे.
4 months back, Kalima gave me this Rudraksha method, Rudraksha therapy. All the people in India, they say one mukhi, two mukhi, three, teen mukhi. If you wear it, you will become all right like that, they told. They are telling. But my method is, instead of needle, in the place of needle, I am placing Rudraksha, small size Rudraksha.
बरेचसे लोक म्हणतात एकमुखी, दोनमुखी, तीनमुखी, चारमुखी रुद्राक्ष यांनी हे होईल, त्यांनी ते होईल. पण मला असं वाटतं की मला ज्याचा अर्थ जो समजलेला आहे, जर आपल्याला निडलची भीती आहे तर त्या निडलच्याच ठिकाणी आपण रुद्राक्ष लावला तर रुद्राक्ष ह्याला मल्टी डायमेन्शन्स म्हणजे अनंत
बाजू, दिशा, दिशा.
अनंत दिशा. गुड सर, सर पत्रकार दिसतात सर. अनंत दिशा ज्याला आहे आपल्या याच्यात अनंत नायक ब्रह्मांड कोटी जे म्हणतात त्याची अनुभूती आपण या रुद्राक्षाच्या माध्यमातून कराल तर तेवढ्या असंख्य ऊर्जा त्याच्या तुमच्या पॉईंट्समध्ये मिळणार आहे आणि म्हणून ही अतिशय पॉवरफुल पद्धती सरांनी शोधलेली आहे.
For the past 4 days, we have been treating hundreds of persons and we never asked any person, "What is your problem?" Because hundreds of patients in the line, they are waiting. We never asked a person. We did only one universal method to cure all the diseases, to stimulate all the pulses, to stimulate all the chakras of the human body.
तुम्हाला कदाचित असं जाणवलं असेल की आम्ही तुमचे प्रॉब्लेम समजत नाही आहेत, आम्ही तुमचे रिपोर्ट्स बघत नाही आहोत किंवा आम्ही तुमचं काही कळतच नाही, आम्ही तुम्हाला समजूनच घेत नाही, असं तुमची भावना होऊ शकते. पण तसा गैरसमज करून घेऊ नका, कारण की ही उपचार पद्धती शरीरातल्या संपूर्ण 12 नाड्या आणि 12 ऑर्गन्सला बॅलन्स करणारी उपचार पद्धती आहे. त्यामुळे आम्ही जरी काही नाही बोललो तरीसुद्धा ते तुमचे सगळे नॅचरली तुम्हाला त्याचे फायदे मिळणार आहेत. त्यामुळे ही युनिव्हर्सल पद्धती आहे, सगळ्यांना लागू होणारी, कुठल्याही सर्वसमावेशक अशी आहे, प्रत्येक आजाराला त्याच्यात इन्क्लूड करून घेणारी आहे.
Each and every patient, we spent 2 minutes, 1.5 minutes, and today we spent just 30 seconds for each patient. That is maximum 1 minute per patient. All the patients got maximum relief.
आम्ही वेळ देऊ शकलो असतो, पण लुकिंग ॲट the crowd, ज्या ज्या वेळेला हजारो लोकांना आपल्याला एका दिवसात ट्रीट करायचं आहे, त्या त्या वेळेला आमचं सेकंदावर कॅल्क्युलेशन असतं. 1.5 मिनिटपासून, 1 मिनिटापासून 35 सेकंदापर्यंत येणं आणि एवढ्या लोकांना ट्रीट करणं हे म्हणजे शिवधनुष्य पेलल्यासारखंच आहे. पण त्याच्यासाठी आम्ही हा मार्ग काढलेला आहे आणि तरी पण तुमचे सगळे पल्स बॅलन्स होणार 100% आहेत.
I am the first person to get the blessings of Kalima to find out this Rudraksha can replace needle. How it can be done? Each and every Rudraksha has a small amount of current in it. It works instead of needle.
जसं ॲक्युपंक्चरमध्ये निडल लावून करंट दिला जातो, तसंच रुद्राक्षाला अतिशय, आपण आत्ता डिस्कस केलं, अनंत डायमेन्शन्स आहेत आणि त्या मार्गाने त्याच्यामध्ये एक बारीकसा करंट, ऊर्जा प्रवाह कंटिन्युअस चालू असतो. तो ऊर्जा प्रवाह तुम्हाला कायम हिलिंग देत राहतो. म्हणून रुद्राक्ष अतिशय पॉवरफुल आहे.
So whatever may be the disease we are treating twice a day, that Rudrakshas must be removed after 3 hours and let them take again. By this way, this becomes the lowest cost effective method. Number one. Number two, repeated treatment, whatever may be the disease, it comes down. Unbearable comes down to the bearable level within a week.
आपण जे उपचार पद्धती करत आहोत ती 3 तास आपण रुद्राक्ष सकाळ आणि संध्याकाळ 2 वेळेला लावतो आहोत. 3 तास लावल्यानंतर तो काढणं आवश्यक आहे, कारण कुठल्याही प्रकारचं स्टिम्युलेशन हे कंटिन्युअस असू शकत नाही. जसं 24 तासामध्ये माणूस रात्रभर झोपतो आणि दुसऱ्या दिवशी काम करतो, तर रात्रभर चार्जिंग सायकल असते आणि हिलिंग सायकल असते आणि दुसऱ्या दिवशी दिवसभर ती आहे ती आपण त्याला युटिलायझेशन सायकल किंवा वर्किंग सायकल म्हणतो. तसंच रुद्राक्षामध्ये 3 तास आपली ही हिलिंग टाईम आहे आणि त्याच्यानंतर 3 तासानंतरचा जो काही कालावधी आहे त्याच्यामध्ये त्याला शरीराला आराम देणं अपेक्षित आहे. असं दिवसातनं 2 वेळा केल्यावर अतिशय इफेक्टिव्हनेसनी तुम्हाला ट्रीटमेंट मिळते. आणि त्यातला पहिला फायदा असा की जे अनबेरेबल म्हणजे अतिशय असह्य जे तुमच्या वेदना आहेत त्या थोड्याशा सुसह्य होतात आणि ज्या सुसह्य आहेत त्या अतिशय नाहीशा पण होतात. अशा 2 पद्धतींनी त्याचा फायदा होऊ शकतो.
For the past 30 years, I have been struggling to find a method to cure the cancer. In my older method, just some improvement, up to 50% improvement will come, and then the cancer will success. There will be a failure in cancer treatment for us. But very recently, after finding this Rudraksha therapy, till now, myself and my disciple in Hyderabad cured 4 cancer patients. Okay, we got the result, and that Hyderabad, my disciple, she cured 2 cancer patients, and subsequently, when the blood test was done, no cancer cells found in the blood.
30 वर्षाच्या माझ्या कालावधीमध्ये कॅन्सरशी ज्या ज्या वेळेला आपण लढा दिला त्यावेळेला कॅन्सर प्रत्येक वेळेला जिंकला आणि मी हारत गेलो. पण आताच्या ज्या काही मेथड, या अलीकडच्या काळातल्या ज्या काही मेथड्स आहेत त्यांनी कॅन्सरला मी सक्सेसफुली हरवू शकतो असं मला पण कॉन्फिडन्स आला. आणि माझे डिसायपल जे हैदराबादचे आहेत, माझे शिष्य हैदराबादचे, त्यांनी एक लेडी शिष्य आहे, त्यांनी 2 आणि बाकीचे असे टोटल 4 आत्तापर्यंत कॅन्सर पेशंट आम्ही ठीक केलेले आहेत, याचा मला अभिमान वाटतो.
That disciple, she suffered from cerebellum cancer, which cannot be done, no surgery can be done, no medicine will work. Lost, almost everybody lost hope. Our system gave her a new life, and now she is treating cancer patients and saving life.
माझी शिष्या जी हैदराबादची, ती स्वतः कॅन्सर, सेरिबेलम कॅन्सर पासून सफर होत होती आणि तिने स्वतः तो ट्रीट केला सक्सेसफुल. आता सुद्धा पूर्ण ती आउट ऑफ कॅन्सर आहे, completely she is cancer free आणि ती आता लोकांना ट्रीटमेंट देत आहे. आणि मी हे सर बोलले नाहीत पण हे ॲड करू इच्छितो की SP सरांनी स्वतः अनुभव घेतला. सगळ्यात मोठा अनुभव सगळ्यात मोठा गुरु आहे. अनुभव घेतल्यानंतर आपण जे करतो ते फुल प्रूफ असतं आणि त्याच्याबद्दल आपण शाश्वत बोलू शकतो. So that is very something important, म्हणजे ते फार महत्त्वाचं आहे. आता तुम्ही लोकांनी, बऱ्याच लोकांनी अनुभव घेतलेला आहे. आता जे स्प्रेड होणार आहे त्याचे वर्किंग सरांनी काहीतरी प्लॅन केलेला आहे सगळा, पण अनुभवातनं जे आलेलं आहे ते तुमच्याबरोबर फॉरेव्हर राहील. गुरुजींचा सांगण्याचा गाभा सुद्धा तोच आहे.
There are two reasons for any disease in the human body: energy imbalance and chemical imbalance. Energy imbalance rectified by acupuncture and Rudraksha system. Chemical imbalance rectified by some other food supplement which Kalima gave me.
<clears throat> शरीरामधले कुठलेही विकार हे दोन गोष्टींनी होतात. आपल्या शरीरामध्ये pH imbalance म्हणजे अल्कलाईन किंवा ॲसिडिक इम्बॅलन्स असेल तर तो एक, आणि जो काही एनर्जी इम्बॅलन्स आहे त्याच्यामधनं हे जे काही पॉईंट्स लावलेले आहेत त्यांनी, म्हणजे दोन्ही दृष्टीने आपण त्याला टॅकल करत आहोत. पाण्याचं योग्य सेवन, काय काय खायचं त्याचं योग्य मार्गदर्शन आणि एनर्जी स्टिम्युलेशन, एनर्जी बॅलन्ससाठी जे लावलेले पॉईंट्स, यांनी सगळ्या माध्यमातून आपण त्याला पूर्ण घेराव करतो आहोत त्या गोष्टीला.
All the medical systems work on either curing or controlling. That is, in case of elderly persons, we can control the disease, can't cure the disease. All the systems, they concentrate on curing and controlling the present disease or anything. What the patients will do in future, whenever they get some ailment, they will go to the doctors.
आपण बघतो प्रत्येक गोष्ट आपण मेडिकल सिस्टीममध्ये कंट्रोल करतोय किंवा पूर्णपणे त्याला मॅनेज करतोय फक्त. ते घेतलं की तेवढ्यापुरतं तेवढं. संपूर्णपणे ठीक होण्याची प्रक्रिया आतापर्यंत कोणी हे केलेली नाहीये. पण आपण जे काही माध्यमातून आत्ता प्रयत्न करतो ते संपूर्णपणे ठीक होण्याच्या दिशेने आपण वाटचाल करत आहोत, जी जास्त लॉंग लास्टिंग राहणार आहे.
I prayed to Kalima, give me a method. I have to cure or control the diseases with the diseases the patient came to me. I will cure or control the diseases. And fullest lifetime, they must lead the life without any disease. That after 40, 10% disease will come. After 60, 20% disease will come. They are minor diseases. And until their lifetime, they should not get any chronic ailment like cancer, kidney failure, or paralysis, depression, eyesight, loss of eyesight, loss of hearing, like that. We must avoid to all the persons, all the human being, until their lifetime, they must be 80% or 90% normal, and until their last day, they should not be bedridden.
कालांतराने आपलं वय जसं वाढतं तसं 40शी नंतर काही प्रॉब्लेम येणार आहेत, काही 60ी नंतर येणार आहेत आणि काही 80 नंतर येणार आहेत. छोट्या मोठ्या प्रॉब्लेमला तुम्ही प्रॉब्लेम समजू नका. अगदीच माझं हे दुखतंय ते दुखतंय हे म्हणण्यापेक्षा मेजर जे विकार आहेत किडनीचे किंवा मेजर जे काही कॅन्सरसारखे किडनीचे विकार आहेत ते विकार कमीत कमी यावे या दृष्टीने आपण वाटचाल केली पाहिजेत. आणि आपलं पूर्ण आयुष्यमान आणि लाईफस्टाईल आणि बाकी असं पाहिजे की ते कमीत कमी आले पाहिजेत. जेव्हा येणार आहे तेव्हा त्याचा काय विचार केला जाईल, पण त्याने आधीच तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींचा हे दुखतंय ते दुखतंय असं म्हणू नका. म्हणजे त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन, जेव्हा तुम्ही म्हणता की माझं दुखत नाहीये तेव्हा तुम्ही असा विचार करता माझं दुखत नाही, आणि सगळीकडे संपूर्ण आपल्या आजूबाजूला मेसेज तसाच जातो की माझं दुखत नाहीये, आणि मग सगळीकडनं आपली ती फोर्स, ती प्रक्रिया काम करते की माझं दुखत नाहीये. लक्षात येतोय हा भाग?
I prayed Kalima. Now, lakhs of people in India are and all over the world are suffering from diabetes. Give me a medicine to cure or control the diabetes. I asked Kalima. She gave me a medicine which contains 3 food grains: poppy seed, sesame seed and horse gram. This will control the diabetic and this will remove all the side effects like diabetic neuropathy, diabetic retinopathy, going for insulin, constipation, relieving of constipation, no proper sleep, like that. All the side effects of diabetes are immediately controlled using this food is medicine concept.
आता तुम्ही विचार कराल की जी पावडर आपण देतो आहोत ती काय आहे. बरेचसे जण विचार करत होते, आम्हाला वेळेअभावी आम्ही उत्तर देऊ शकलो नाही. पण हे काही रॉकेट सायन्स नाही आहे. आपल्या आहारामध्ये ज्या तीन गोष्टी आहेत, ज्या पारंपरिक पद्धतीने आपल्याला लोकांनी दिल्या होत्या, आपले आई, आजी, नानी, ज्या गोष्टींनी ते त्यांनी आजीबाईचा बटवा हे जे सांगितलं होतं ते आपण फॉलो करत नाही आहेत. आता आम्ही तेच फॉलो करतो आहोत, कारण त्याचा इम्पॉर्टन्स आम्हाला अनुभवातूनच समजलेला आहे. त्या तीन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट आहे थोडीशी खसखस, दुसरी गोष्ट आहे हॉर्स ग्रॅम म्हणजे चना, आणि तिसरी गोष्ट आहे तीळ, सेसम. तर लक्षात आलं आहे तिन्ही गोष्टी काय आहेत. तर ह्यामध्ये अतिशय खजाना आहे. आपलं संपूर्ण किचन हे खजान्याने भरलेलं आहे, फक्त त्याला बाहेर काढलं पाहिजे. आणि आपण नाही वापरणार तर आपल्या पुढच्या पिढ्या कशा वापरणार, आणि आपण कधी वापरणार जेव्हा आपल्याला अनुभव येईल. सरांनी अनुभव घेतलेला आहे, अतिशय प्रूव्हन आहे, आम्ही स्वतः घेत आहोत. आपलं त्या तीन गोष्टी मिक्स करून त्याची जी पावडर बनवलेली आहे त्याच्यात सगळ्या गोष्टीशी फाईट करण्याची क्षमता आहे.
With the blessings of Kalima, I found two food medicine. Food is medicine concept. One is these three one, and another one 6 millets powder. One must be taken before food and another must be taken after food. Minimum 3 liters of water from morning up to night. The patient must drink 3 liters of water. This gives until their lifetime to maintain a good health at least 80 to 90%.
आता पहिली पावडर नंतर दुसरी पावडर जी आहे त्या 6 मिलेट्स आहेत. मिलेट्स म्हणजे काय, तर मिलेट्स म्हणजे काही, आता ही जी पावडर आहे हे 6 मिलेट्स आहेत, ते वेगवेगळ्या प्रकारची धान्य आहेत, ज्याच्यामध्ये आपल्या आपल्या बोली भाषेत म्हणायचं झालं तर जसं आपलं नाचणी असते, नाचणी किंवा ज्वारी हे आपलं मूळ जे ग्रेन्स आहेत त्या मूळ ग्रेन्समध्ये जे फायदे आपल्याला मिळणार आहेत, आपली शरीर रचना, आपली नैसर्गिक रचना, आपली भौगोलिक परिस्थिती ह्याला संपूर्ण सर्वसमावेशक आणि हे आपल्या हे जे काही आपले मिलेट्स आहेत ते आपल्याला मेडिसिनसारखं पण काम करतात.
Short short चला थोडा, एक नंतर एक, एक नंतर एक, एक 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 करवा लॉंग.
म्हणजे तुम्हाला औषध हे जेवण म्हणून जेवायचं आहे का जेवण हेच औषध जेवायचं आहे, ह्याचा विचार तुम्ही करा. आणि हे 6 मिलेट्स तुम्ही प्रॉपर जर घेतले आणि त्याच्याबरोबर आम्ही जे 2 दिवस 3 दिवस बघतो आहोत की सगळ्यांचं पाण्याचं प्रमाण कमी आहे. जोपर्यंत तुम्ही 3 लिटर पाणी कमीत कमी 3-3.5 लिटर, एक्सेप्ट फॉर काही पेशंट होते त्यांना किडनीचा प्रॉब्लेम आहे आणि डॉक्टरांनी कमी सांगितलेलं आहे, असे सोडून जे राहिलेले पेशंटनी सगळ्यांनी 3, 3.5, 4 लिटर पाणी पिलंच पाहिजे. आणि हे मिलेट्सचा जो दोन्ही वापर केला जेवणाच्या आधी आणि जेवणाच्या नंतर, तर तुम्हाला सगळ्या प्रकारचे विटॅमिन्स, मिनरल्स, सगळे फायबर्स, प्रोटीन्स, सगळ्या प्रकारचे जे पोषक तत्व आहे मिळणार आहे. पण पाण्याचं ते प्रमाण व्यवस्थित पिला तरच. एवढं जरी केलं तरी खूप झालं, 90% तुम्ही लढाई जिंकून जाल.